नमस्ते जी.
नमस्ते.
सगळ्यात पहिलं तुमचा परिचय द्या.
मी विजय प्रकाश टोने, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके. विजयजी,
हां.
तुमचं या पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला आज वेळ मिळाला जो की तुम्हाला मिळत नव्हता ज्यावेळेस आपण वेबिनार घ्यायचो, कारण तिथे दोन तासामध्ये दीड तासामध्ये जास्त लोक बोलू शकत नव्हते.
हां. हां.
तर आता तुम्ही तुमचे प्रश्न विचारायचा आहे ज्याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे.
हां. जर आपण मे मध्ये जर बाग धरली, वरती आपलं कापड जे येते ते टाकून, तर साईज मोठी होईल का?
अच्छा, जर तुम्हाला मृग बहार घ्यायचा आहे आणि मृग बहार तुम्हाला थोडा लवकर घ्यायचा आहे असं मी म्हणेल मे मध्ये, जेणेकरून तुमचा माल लवकर हार्वेस्टिंगला येईल आणि तुम्हाला चांगले रेट मिळतील. बाकी सगळे लोक पावसाळ्या पाऊस पडल्यानंतर घेतात आणि तुम्ही जर पंधरा दिवस एक महिना आधी आले तर तुम्हाला चांगला दर मिळेल, शॉर्टेजमध्ये तुमचा माल येईल असं तुम्हाला म्हणायचं आहे, बरोबर?
हां. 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 वरती ते कापड झाकलं.
बरोबर आहे. हा, तर जे शालीमारचा कापड येतो तो तो कापड जर तुम्ही घेतला आणि तो जर टाकला उन्हाळ्यामध्ये आणि मग जर पहिलं पाणी दिलं तर तुमची तर निघणारे पानं जे आहेत ते मोठे निघतील, पानं लहान निघाले तर कळी पण लहान निघते.
हां. हां. हां.
तर ते जे पानं आहेत ते पानं मोठे निघतील आणि मोठे पानं निघाले की कळी पण मोठी निघणार आहे.
हां. हां.
परंतु ज्यावेळेस तुमची इथे ते होईल
हां.
सेटिंग, त्याच्यानंतर जे पावसाळा राहील, जर पाऊस जास्त असेल तर तुम्हाला तो कापड काढावा लागणार आहे, कारण पावसाळ्यामध्ये ढगाळ वातावरण राहतं आणि ढगाळ वातावरणात सूर्यप्रकाश तसाच कमी असतो, तर कमी सूर्यप्रकाशामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया त्याची होणार नाहीये,
हां. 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 हां.
मग त्यावेळेस तुम्हाला तो कापड काढावा लागेल.
ओके. हॅलो, दुसरा प्रश्न आहे माझा.
हा जी,
दुसरा, डाळिंबाला मल्चिंग केलं तर चालेल का खालून, पेपर मल्चिंग?
प्लास्टिकचं मल्चिंग केलं तर डाळिंबाला चालेल, जर मुरमाड जमीन असेल तर. काळी जमीन असेल आणि पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस पडला तर ती जमीन पाणवली जाते आणि आतमध्ये खूप जास्त ओलावा झाल्याने मुळं कुजू शकतात, मररोग येऊ शकतो किंवा तुमची तर पाकळी करपा आपण ज्याला म्हणतो तो पाकळी करपा तिथे जास्त येऊ शकतो.
ठीक. आणि दुसरं असं की सुरुवातीला डाळिंबावरती थ्रिप्स नव्हता. हॅलो.
हा जी,
हिरव्या अवस्थेत थ्रिप्स डाग दिसत नाहीत आणि शेवटी डाळिंब पक्वतेला आलं की थ्रिप्स सारखे दिसते त्याच्यावर.
मोठ्याने बोला थोडस. डाळिंबावरती थ्रिप्स काय?
सुरुवातीला थ्रिप्स नसतोय लहान अवस्थेत, हिरव्या अवस्थेमध्ये.
हा,
ते फळ क्लीन आहे, तर हार्वेस्टिंगच्या टायमाला थ्रिप्स सारखं तयार होते फळावरती.
तसं नाही येते. थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा जेव्हा कणी बाहेर पडते आपली मादी कळीची बारीक अवस्था, त्याच वेळेस त्याचा प्रादुर्भाव बऱ्यापैकी तिथं होत असतो. आणि हळूहळू जसं जसं फळ मोठं होईल तसा त्याचा एक लाईन ओढलेली, एक उंगली, दो उंगली, तीन उंगली तिथं बनत असते त्याची.
नाही नाही पूर्ण फु हं.
त्याच्यामुळे तो आधीचीच आहे. परंतु तुमच्याकडची जी समस्या आहे ती थ्रिपची नसून जर तुमच्या फळांना हार्वेस्टिंगच्या वेळेस जाळी येत असेल तर कॅल्शियमची कमतरता जर तिथं असेल तर तिथे या पद्धतीचं जाळी येणं आणि तो माल रिजेक्ट होतो.
हां. हां.
बांगलादेशवाले ते माल घेत नाहीये. म्हणून सगळ्यात महत्वाची जी गोष्ट एक आहे की प्रत्येक महिन्याला एक फवारा कौसा मॅक्सचा गेला पाहिजे.
हां हां हां.
कौसा मॅक्स मध्ये कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम, झिंक हे चार न्यूट्रिएंट सिलिकॉन बरोबर आहे आणि त्याच्यामुळे त्याची उपलब्धता वाढते.
हां.
आणि त्याची उपलब्धता वाढली की तिथं तुम्हाला बऱ्यापैकी क्लीन फळ मिळेल. आणि कंटिन्युअस अवेना न्यूट्रिमिक्स चालू राहू द्या आणि जमिनीमधून तुम्हाला ड्रीप कॅल जे आहे, जे ऑक्साईड फॉर्म मधलं चाळीस टक्क्याचं कॅल्शियम येतं, ते तुम्हाला पंधरा दिवसातून दोन किलो तुमच्या प्लॉटला द्यायचं आहे जर तुमच्याकडे कॅल्शियमची कमतरता असेल तर.
हां. ओके.
ठीक आहे,
ठीक आहे, ओके.
Thank you ji, thank you.
धन्यवाद धन्यवाद.